आता तुमची रील मास्टर लोकांची जबाबदारी आहे कुठल्याही बिझनेसचा ब्रेक इव्हन पॉइंट यायला. ब्रेक इव्हन पॉइंट म्हणजे त्याचा टाकलेला पैसा निघणं, त्याच्यातून प्रॉफिट यायला सुरू होणं, याला साधारण तीन ते पाच वर्ष लागतात. ओके, तर तोपर्यंत तो व्यवसाय टिकवणं तुमची आणि माझी जबाबदारी आहे. आणि मगाशी जो शिंदे नावाच्या रील स्टार रिफायनरी आणि याच्यातून रिफायनरीमधून आपण नष्ट होणारं कोकण तयार करणार आहोत आणि ह्यासारख्या प्रोजेक्टमधून आपण उत्कृष्ट कोकण तयार करणार आहोत, बरोबर. आणि मला फोन आला स्वप्ना मॅडमचा की अरे पराग, परीक्षक म्हणून काम करशील का? तर हे निर्दयी काम मला सोपवलं. आता हे निर्दयी काम करायचं कसं, बरोबर? तर आणि धडाधड धडाधड तुमची रील यायला लागली आणि तुम्ही रील बघितलीत, उत्कृष्ट रील होती. पण मी ज्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतो तिथे आमचा अर्धा दिवसाचा अख्खा वर्कशॉप गेल्या आठ वर्ष म्हणजे करोना काळानंतर डिजिटल मार्केटिंगवरती असतो. म्हणजे आम्ही आमच्या एम्प्लॉईना, आमचे जे काही सेक्टर, मी इन्शुरन्स सेक्टरमध्ये काम करतो गेले वीस वर्ष, तर डिजिटल मार्केटिंग हा आता वेगळा सब्जेक्ट झालाय. आणि त्याच्यामध्ये तुम्ही ऑब्झर्व केलंय, तुमचं व्हॉट्सअप उघडा, बारा वर्षापूर्वी व्हॉट्सअप सव्वीस सेकंद व्हॉट्सअप स्टेटस ठेवायचं, सव्वीस वरून तीस सेकंदावर यायला व्हॉट्सअपनं जवळजवळ सहा वर्ष घेतली. चार सेकंद वाढवायला त्यांनी एवढा वेळ घेतला. तीस सेकंदावरून व्हॉट्सअप स्टेटस एक मिनिटावर आलाय आत्ता आत्ता, त्याकरता त्यांनी जवळजवळ चौदा पंधरा वर्ष घेतली. व्हॉट्सअप स्टेटस मेटावाल्यांनी हँडओव्हर केल्यावर आता त्यांनी एक मिनिटाचं केलंय. आणि भारतीयांना आता सवय लागली, कधी? करोना काळामध्ये. जनरली असं ऑब्झर्वेशन आहे, तेहतीस टक्के भारतीय सोशल मीडिया वापरतात आणि सेवन आवर रोजचे कशात घालवतात, बरोबर? डिजिटल मीडियावरती. आणि मग आम्हाला आता क्रायटेरिया लावायचे होते. वाशिष्ठी प्रॉडक्ट हा कन्सेप्ट होता. मी प्रत्येक गोष्ट सांगतोय ते रील मास्टरांनी लक्षात ठेवा, भविष्यातले रोजगार आहे त्याच्यात, ठीक आहे.
मला अचानक कोकण साहित्य मराठी परिषदेचे सचिव यांनी तात्काळ फोन केला आणि मला म्हणाले तुला जायचं आहे. म्हटलं कुठे? माझं म्हटलं रेकॉर्डिंग आहे वगैरे. नाही जायचं आहे. म्हटलं कुठे? म्हणे chiplun तालुक्यामध्ये वाशिष्ठी milk प्रॉडक्टच्या सोहळ्यात जायचं आहे. आता वाशिष्ठी हा शब्द म्हटल्यानंतर माझे गोत्र वशिष्ठ, त्यामुळे काय म्हणतात ना, आपली माती आपल्याला खेचून आणते, तसंच मी लगेच होकार दिला. होकार तिथे ओंकार. माझे मित्रही ज्येष्ठ अभिनेते शंतनू मोघे यांनी त्यांचं शूटिंग असताना त्यांनी तात्काळ होकार दिला, कारण आम्ही दोघेही कोकणपुत्र, ते राजापूरचे आणि मी संगमेश्वर तालुक्याचा. तर मला इथे वाशिष्ठी म्हटल्यानंतर मला जरा कुतूहल वाटलं, मिल्क प्रॉडक्टची कंपनी इथे आहे. पण जेव्हा मी आढावा घेतला तेव्हा मला लक्षात आलं, chiplun तालुका नगर नागरिक पतसंस्थेतर्फे हा हे प्रकल्प उभा केला गेला. आणि त्याचवेळी मला यादव साहेबांचं मोबाईलवर मार्दवतेनं बोलणं ऐकलं आणि भावलं देखील ते.
आणि यादव साहेब यांचे खरंच असे म्हणजे कोपरापासून हात जोडून त्यांचा आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण हे जी एक क्रांती त्यांनी घडवलेली आहे ती अत्यंत महत्वाची आणि अत्यंत सामाजिक बांधिलकी जपून केली गेलेली एक कृती आहे असं मला वाटतं. आपण जेव्हा आतापर्यंत सगळे जेव्हा जेव्हा जो जो काही आपल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसावर जो संस्कार झालाय, जो विचारांचा संस्कार झालाय असं मी म्हणतो, त्यातले आपण मूळ स्थान आपण बघितलं तर सगळ्यांचंच आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी हे समजावलं किंवा जे शिकवलं आपल्याला की आपण माणूस म्हणून काय आहोत आणि माणूस म्हणून काय करायला हवं. मला त्या ओळी नेहमी फार भावतात, ज्या मी पुन्हा एकदा इकडे अधोरेखित करतोय की जो जनतेचे रक्षण करतो, पोषण करतो, धारण करतो, जो जनतेचे पोषण करतो, रक्षण करतो, धारण करतो, तोच पिता साक्षात मानावा, जन्म देई तो निमित्त केवळ. आणि हे मी मुद्दाम इकडे हे अशासाठी म्हटलं आहे की चव्हाण साहेबांनी आणि यादव साहेबांनी आता कोकणसाठी जे जे काही म्हणून केलेलं आहे, म्हणजे हरित क्रांती म्हणू नका, दुधाची क्रांती म्हणू नका आणि ह्या अनुषंगाने औद्योगिक क्रांती म्हणू नका, म्हणजे हे त्रिकूट त्यांनी इतकं सुंदरपणे साधलेलं आहे. मी इकडे येण्या अगोदर मी इतक्या हक्काने बोलतो आहे कारण तुम्हाला असं वाटेल हा काय इकडे येऊन लेक्चर देतोय, तर इकडे येण्या अगोदर मी तुमची डेअरी व्हिजिट करून आलेलो आहे, मी तिकडचं सगळं बघितलेलं आहे. मी स्वतः इंजिनियर आहे, मी डिप्लोमा केला, डिग्री केली मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये, त्यामुळे तुम्ही जरी मला अभिनेता म्हणून ओळखत असाल तरी सुद्धा शैक्षणिकरित्या मला ती बॅकग्राऊंड आहे, म्हणूनच इतक्या हक्कानं बोलतो आहे. तर खरंच थक्क करणारी ही कामगिरी आहे, थक्क करणारी, अवाक करणारी कामगिरी आहे. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने कोकणचे सुपुत्र किंवा कोकणचे रत्न आपण या दोघांना म्हणूया.
आणि पुन्हा एकदा मी एक गोष्ट अगदी प्रामाणिकपणे नमूद करतो, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मला असं वाटतंय आणि ह्यांनी आता जे साम्राज्य उभं केलंय, मी मुद्दाम हा शब्द वापरतोय, साम्राज्य उभं केलंय ना, त्याच्या मागची एक खूप मोठी शक्ती जी आहे ती काय आहे माहितीये का? तुम्ही कोणी जर हेरली असेल ना, तर ह्यांचं संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हे सगळं करत आहे. त्यांच्या कन्या, त्यांचे जावई, त्यांची मुलगी आता लवकरच त्यांना जॉईन होईल याची आम्हाला खात्री आहे. आऊसाहेब आहेतच त्यांच्यासोबत. त्यांची आता जावई साहेबांची इतकी गोड पापी घेतली, त्यांनी नमस्कार केला ना, तेव्हा मला असं कळलं की अरे त्यांच्या मनातला ओलावा ना, जो खरंच कोकणातल्या माणसाचा जो ओलावा असतो ना, तो यांच्याकडे मला आता लगेच दिसला, माहितीये का? तो गर्व असायला पाहिजे. आम्हालाही यांचा प्रचंड गर्व आणि अभिमान आहे आणि त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खरं म्हणजे सर, जेव्हा केव्हा परत कधी वेळ मिळेल तेव्हा मुद्दाम इकडे येऊन तुमच्या ह्या सगळ्या आवाक्याबद्दल अजून जाणून घेण्याची नक्कीच इच्छा आहे. आणि आता परत एकदा मी मला इकडे ज्यासाठी बोलवलंय तिकडे वळतो. मला यांच्याबद्दल खरं म्हणजे खूप बोलायचं आहे अजूनही, पण आपण ते नंतरच्या पुढच्या कुठल्या तरी मनोगतात किंवा पुढच्या तरी विचारांच्या देवाणघेवाणीमध्ये ठेवूया. आता आपण रील्सची कॉम्पिटिशन बघितली आणि रील्स बरेच बघितले आपण. मला आता असं वाटतंय ना की ह्यांचं पुन्हा एकदा एक मोठेपण काय ते मला जाणवलेलं ते सांगतोय. आतापर्यंत मुंबई पुण्यामध्ये सुद्धा जे जे काही कलात्मक प्रयत्न होत आहेत ना, ते एकांकिकेचे होत आहेत किंवा शॉर्ट फिल्मचे होत आहेत किंवा फिल्मचे होत आहेत. पण आपण वेळेनुसार बदलणं ज्याला म्हणतो ना, वेळेनुसार बदलत बदलत आत्ता तुम्हाला कळलेलं आहे की आजकालच्या ऑडियन्सला एवढा पेशन्सच नाही, एका मिनिटात दाखवा जे काय म्हणायचं ते बोला आणि निघून जा. हे त्यांनी करेक्ट ठरलं आणि रील्सची स्पर्धा सुरू केली. मला वाटत नाही मुंबईमध्ये पण अशी कधी रील्सची स्पर्धा झालेली आहे. त्यामुळे हा जो धोरणी विचार आहे ना तो लक्षात घ्या. रील्स आहेतच, आपण क्रिएटिव्हली त्याच्यावर बोलूच या, पण मुळात हे करण्याचं एक आयडिया सुचणं आणि ती अंमलात आणणं ह्याच्यासाठी एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ.